ब्राह्मणी ग्रामसभेत विकास आराखड्यास मंजुरी. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावची ग्रामसभा सरपंच सुवर्णा बानकर यांच्या अध्यक्षतेखाली रविवार सव्वीस जानेवारी रोजी पार पडली. ग्रामविकास अधिकारी माणिक घाडगे यांनी मागील सभेचं इतिवृत्ताचं वाचन केलं. आमचं गाव आमचा विकास या अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगातून ऐंशी लाख रुपयांच्या किमतीच्या विविध कामांच्या आराखड्यास मंजुरी देण्यात आली. राहुरी सोनई रस्त्यावर गतिरोधक बसवणे, स्ट्रीट लाईट सुरू करणे आदींसह विविध प्रश्न गणेश हापसे यांनी उपस्थित केले. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेला स्वर्गरथ उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामपंचायत बॉडीचे विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेंद्र तांबे, अरुण बानकर, शांताराम हापसे, गणेश माणिक तारडे, गणेश दिलीप तारडे आदींसह तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब देशमुख, सोसायटीचे चेअरमन शिवाजी राजदेव, माजी चेअरमन सुरेश बानकर, आदर्श शाळेचे उपप्राचार्य बाबासाहेब काळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य नानासाहेब जाधव यांनी शाळेतील पूर्ण सुविधा व भविष्यातील काम याबाबत ग्रामसभेला माहिती दिली. गाम कामगार तलाठी जालिंदर पाखरे यांनी महसूलविषयी माहिती दिली. फार्मर I D क्रमात ब्राह्मणी गावच आघाडीवर असल्यानं कामगार तलाठी व टीमचं विशेष अभिनंदन करण्यात आले. पशुसंवर्धन अधिकारी नेहरकर यांनी पशुपालक योजना, उपलब्ध औषधे याबाबत माहिती दिली. कृषी सहाय्यक शुभम कदम यांनी शेतकऱ्यांना विविध प्रकारची माहिती दिली, तर आरोग्य सेवक प्रल्हाद खेडकर व आकाश घाटोळे यांनी आरोग्यविषयक माहिती दिली. उपस्थित ग्रामस्थांनी आपल्या अडचणी, सूचना ग्रामसभेत मांडत ग्रामसभेतील चर्चेत भाग घेतला. दरम्यान टीबी आजाराबाबत जनजागृती करत प्रार्थना घेण्यात आली.